नमस्कार. आता काही झालं तरी रागिणीचा खेळ खल्लास झालेला असतो. रागिणीचे सगळे डावपेच संपलेले असतात, कारण स्वतः अभिजितने येऊन आकाशला पुरावा दिलेला असतो. अभिजितला बघून आकाशला खूपच आनंद होतो. आकाश अभिजितला बोलतो, अभिजित तू जिवंत आहेस? तू जर का जिवंत आहेस तर तू त्या दिवशी मेल्याचं नाटक का केलंस? आणि खरोखर तू जिवंत कसा काय अभिजित? मला खूप प्रश्न पडले. तेव्हा अभिजित बोलतो, आकाश मी तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकत नाही, पण आकाश मी तुला एवढंच सांगेन, तुझी काहीही चूक नाही आकाश, आणि तुला कशाच्याही बाबतीत कसलीही काळजी करायची गरज नाही, कारण मला कळून चुकलंय आकाश, तुझं काहीही चुकलेलं नाही आकाश, तुझं अगदी सगळं योग्य आहे, कारण तू मला कधी मारण्याचा प्रयत्नच केला नाहीस. आकाश हा व्हिडिओ बघ. आणि खरोखर आकाश तो व्हिडिओ बघतो आणि आकाश जेव्हा तो व्हिडिओ बघतो तेव्हा मात्र त्याचे धाबेच दणाणतात. आकाश अभिजितला बोलतो, म्हणजे रागिणी आत्याने तुझा पदराने गळा आवळून मारण्याचा प्रयत्न केला? तेव्हा लगेच अभिजित बोलतो, हो, आजपर्यंत ज्या आईसाठी मी तळमळत होतो, ज्या आईच्या पाठीशी ठामपणे उभा राहत होतो, त्या आईने मात्र माझा विश्वासघात केला. तिने मला फसवलं आकाश, तिने मला फसवलं. मला खरंच कमाल वाटते आकाश, असं कसं काय वागू शकते ती? तेव्हा लगेच आकाश बोलतो, कमाल आहे, खरंच कमाल आहे. मला तर खात्रीच पटत नाही की खरोखर रागिणी पटवर्धन पैशासाठी एवढ्या खालच्या थराला जाऊ शकते. काही झालं तरी रागिणी पटवर्धनला धडा हा शिकवलाच पाहिजे. त्यावेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला रागिणी पटवर्धनशी आता संबंधच ठेवायचे नाही आहेत, कारण रागिणी पटवर्धन काय काय करू शकते आणि काय काय नाही हे मला आता कळून चुकलंय. आता लवकरात लवकर मला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे काही झालं तरी रागिणीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे आणि त्यासाठी अभिजित तुला माझ्यासोबत यावं लागेल. आणि खरोखर अभिजित आकाशसोबत यायला तयार होतो. अभिजित आकाशला बोलतो, आकाश तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. मला खरंच कळून चुकलंय की तू माझ्यासोबत असताना मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आता तर मला सर्व काही समजून गेलंय. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला तर आता कळतच नाही की काय करावं ते, पण मी तुला लवकरात लवकर सर्व काही नीट सांगेन.
तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, आता तर मला काय करावं तेच कळत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. तेव्हा आकाश लगेच बोलतो, हो, सगळं काही व्यवस्थित झालंच पाहिजे आणि जोपर्यंत सगळं काही व्यवस्थित होत नाही तोपर्यंत तरी मी शांत बसणार नाही आणि तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आता एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी लवकरात लवकर आता सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर आल्या पाहिजेत. आणि आकाश घरी येतो आणि मोठमोठ्याने, रागिणी पटवर्धन बाहेर ये, तुझ्या पापाचा घडा भरलाय रागिणी पटवर्धन, तू जोपर्यंत बाहेर येत नाहीस तोपर्यंत मी तुला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर मी सगळं काही नीट करेल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ नाही करू शकत. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, आकाश काय चाललंय तुझं, तू माझ्यावरती एवढा का चिडलायस? तेव्हा लगेच आकाश बोलतो, खरं सांगू का रागिणी पटवर्धन, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. रागिणी पटवर्धन, तू असं का वागलीस? तेव्हा लगेच रागिणी बोलते, खरं सांगायचं तर आता मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. आणि लगेच आकाश सर्वांना तो व्हिडिओ दाखवतो आणि तेव्हा मात्र रागिणीचे धाबेच दणाणतात. तो व्हिडिओ बघून आकाश खूपच चिडलेला असतो, पण आजी मात्र रागिणीवरती धावून जाते आणि रागिणीला बोलते, रागिणी अगं तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. रागिणी तू असं का वागलीस? रागिणी तुला असं वागून काय मिळालं? अगं जरा तरी नीट वागायचं होतं रागिणी. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आई प्लीज, या घरात येण्यासाठी माझ्याकडे काहीच मार्ग नव्हता. तेव्हा लगेच रागिणी बोलते, मार्ग मार्ग नव्हते म्हणून तर मी हे केलं. तेव्हा आजी सटासट कानाखाली मारते आणि रागिणीला बोलते, यासाठी तू पोटच्या मुलाचा जीव घेतलास.
यासाठी रागिणी तू पोटच्या मुलाचा जीव घेतलास.
रागिणी मला खरंच कमाल वाटते तुझी, तू असं कसं काय वागू शकतेस? तुझ्याकडून तर मला ही अपेक्षाच नव्हती रागिणी, असं का वागलीस तू? बोल रागिणी बोल. तेव्हा लगेच रागिणी बोलते, खरं सांगू का, मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही.
आणि खरं सांगायचं तर हो, घेतला जीव, मला घ्यावा लागला. तेव्हा मात्र पौर्णिमा रागिणीच्या जवळ जाते आणि रागिणीला बोलते, लाज नाही वाटली हे सर्व करताना? अहो जरा तरी विचार करायचा होतात ना. तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. का तुम्ही असं वागलात? बोला, का तुम्ही असं वागलात? तुम्हाला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच रागिणी बोलते, हे बघ पौर्णिमा, उगाच आकांतांडव करू नकोस. मी जे काही केलं ते आपल्यासाठीच केलं, आपल्याला सुखात राहता यावं म्हणून केलं. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, सुखात राहता यावं म्हणून स्वतःच्या लेकाला मारून? अहो तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय? अहो जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मला खरंच तुमचं वागणं चुकीचं वाटतंय. तुम्ही कधी सुधारणार आहात देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, मी तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागलात. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, पौर्णिमा सोड, तुझ्यासाठी दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे ती बघ, दरवाजात बघ. आणि अभिजितला बघून पौर्णिमा खूपच खुश होते. पौर्णिमाला खूपच आनंद होतो आणि पौर्णिमा खूपच आनंदी असते. अभिजितला जाऊन ती मिठी मारते. तेव्हा मात्र रागिणी अभिजितकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी अभिजित रागिणीला जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.